मिरजेत टोळी युद्धातून तरुणाचा निर्घृण खून, शहरात तणावाचं वातावरण, हल्लेखोराच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना. मिरज शहरातील गणेश तलावाजवळ एक एकावर धारदार हत्यारांनी हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला. त्याची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यास शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले होते, परंतु उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाला. निखिल कलगुटगी राहणार मिरज असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. सात ते आठ हल्लेखोरांनी त्याच्यावर हल्ला केल्याची प्राथमिक माहिती प्रथमदर्शनी यांच्याकडून मिळते आहे. टोळी युद्धातून हा खून झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. याबाबत अधिक माहिती अशी की निखिल कलगुटगी याचा व काही जणांचा गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. याच वादातून त्याचा खून झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. निखिल याला काही जणांनी रात्री दहा वाजेच्या सुमारास गणेश तलाव इथं बोलावून घेतलं. तो आल्यावर त्याच्यावर धारदार हत्यारांनी हल्ला केला. डोक्यात वर्मी घाव बसल्यानं निखिल रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला. यानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केले. याबाबत माहिती मिळताच निखिलच्या मित्रांनी व नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्याला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. अतिरक्तस्राव झाल्यामुळे निखिल याची प्रकृती चिंताजनक होती, परंतु त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते, परंतु त्याचा मृत्यू झाला. ही घटना कळताच शासकीय रुग्णालय परिसरात मोठा तणाव निर्माण झाला होता. दरम्यान हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी मिरज शहर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणची पथकं रवाना करण्यात आली आहेत.